ganpati bappa, ganpati bappa, ganpati bappa, ganpati bappa, ganpati bappa, ganpati bappa. त्याच्यामध्ये सर्वच समाजाचे लोक विसर्जनमध्ये येतात. त्याच्यामध्ये आपले हिंदू समाज तर असतीलच, त्याच्यानंतर ख्रिश्चन समाज, मुस्लिम समाज, शीख, ईसाई, त्यांच्याही मनापासून मी त्यांच्याही आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Ramwadi मित्रमंडळ गणेशाचे उत्साहात विसर्जन. भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत डहाणूतील त्यांच्या कार्यालयाजवळील रामवाडी मित्रमंडळातर्फे ganpati बाप्पाची स्थापना करण्यात आली होती. या गणेश मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण काचेची आरास करून उभारण्यात आलेला मंडप हे भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. बुधवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी राजकीय, शासकीय, सामाजिक कार्यकर्ते तसेच पालघर जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिक हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांनी महाप्रसादाचा तसेच दर्शनाचा लाभ घेतला. गुरुवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी बाप्पाच्या विसर्जन प्रसंगी हजारो भाविकांनी सहभाग घेतला होता. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाची भव्यदिव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी सागरनाका येथे भरतभाई राजपूत यांनी सर्व प्रशासकीय तसेच जनतेचे आभार मानले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
खासदार सावरसाहेब राजपूत, ज्येष्ठ नेते बापजी साहेब स्वागत करत आहे.
ganpati bappa, ganpati bappa, ganpati bappa. आणि थोडा ह्या वर्षी उशीर झाला त्याच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आमचा कार्यक्रम रामवाडीपासूनच अर्धा तास उशीर झाला. आणि आज आपला रामवाडी मित्रमंडळ गणेश उत्सव हे 34 वर्ष झाले साजरा करताना, आणि हे साजरा करताना आम्ही जे मित्रमंडळ म्हणून सुरू केलेलं रामवाडी मित्रमंडळ, ते आमचे मी स्वतः भरत राजपूत, त्याच्यानंतर भाऊ जगदीश राजपूत, शेखर सामते, सचिन पाटील, अंकित जयस्वाल, संदीप कुमार, संतोष बडाबाबूस आणि रितेश, हे सर्व रामवाडी मित्रमंडळ 34 वर्षापासून हे मंडळमध्ये काम आपण सर्व करतोय आणि हे ganpati bappaमध्ये एवढा विश्वास आहे की तुम्हाला सांगतो, जे जे तुम्ही मागा 100% तुम्हाला रामवाडी मित्रमंडळ ganpati bappa तुमची मनोकामना पूर्ण करणार. हात वरती करून मागा, जे मागायचं ते मागा, 100% ganpati bappa पूर्ण करणार. कारण हे 34 वर्षात आम्ही एक शायरी बोलून सुरू करतोय मी. वक्त से लड़कर, वक्त से लड़कर जो नसीब बदल दे, इंसान नहीं इंसान वही जो अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा कभी मत सोचो, क्या पता कल वक्त खुद अपनी तस्वीर बदल दे. आणि महत्वाचं हे कार्यक्रम सक्सेस करण्यामध्ये आपले कलेक्टर साहेब, त्यांची टीम आपल्याला त्यांनी साथ दिली. आपले बोडके साहेब, आपले पोलीस डिपार्टमेंटचे SP Balasaheb Patil साहेब, त्यांच्यानंतर आमचे DYSP Kanse madam असतील, डहाणूचे नवीन आलेले PI, आमचे ॲडिशनल SP, त्याच्यानंतर आमच्या नगरपालिकेचे CO Aware साहेब असतील आणि बाकीची सर्व टीम. खरोखर तुम्ही हजारोच्या संख्येमध्ये येतात आम्हाला रामवाडी मित्रमंडळाला आशीर्वाद द्यायला. असा आशीर्वाद आणि प्रेम नक्की ठेवणार ना? कुठे आम्ही चुकलो तर माफ करा. हे पूर्ण वर्षामध्ये आम्ही कुठे कमी जास्ती झालो असेल, पण आमचे एकच लक्ष आहे, दिन हो या रात, जनता के साथ. आम्ही राजकारण करतो फक्त समाजासाठी. आमच्याकडे येणारा कोणताही व्यक्ती, हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, तो माणूस म्हणूनच आम्ही त्यांना ट्रीटमेंट देतो. हे ganpatiमध्ये खासियत काय तुम्हाला सांगतो मी, ह्याच्यामध्ये सर्वच समाजाचे लोक विसर्जनमध्ये येतात. त्याच्यामध्ये आपले हिंदू समाज तर असतीलच, त्याच्यानंतर ख्रिश्चन समाज, मुस्लिम समाज, शीख, ईसाई, त्यांच्याही मनापासून मी त्यांच्याही आभार व्यक्त करतो. आणि सर्व पक्षाचे लोक इथे उपस्थित आहेत. महाराष्ट्रामध्ये किती पण पक्ष असेल, पण इथे प्रेम देणारे लोक रामवाडी मित्रमंडळावर सर्वांचा प्रेम नेहमी असतो. मनापासून तुमचा मी आभार व्यक्त करतो, कारण हे जे प्रेम आहे तुम्ही जे दाखवतात, खरोखर आम्हालाही टेन्शन येते का उद्यापासून आम्हाला पुढच्या वर्षी जास्त आणि जास्त लोकांसाठी काम करायचं आहे. 100% आम्ही दिवस रात्र काम करू आणि कुठं कोणताही काम असो तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला कधी पण निराश होणार नाही. कामाच्या माध्यमातून डहाणूला नंबर 1 करणार आणि मी जिल्हाध्यक्ष झालेलो आहे तर जिल्ह्याला नंबर 1 करणार. कामाच्या माध्यमातून पक्षपात कधीच बघणार नाही. तुम्ही मला साथ देतील ना? हात वरती करून सांगा. नक्की हा भरत राजपूत आणि जगदीश राजपूत आणि त्यांची ही पूर्ण टीम इथे उपस्थित, पंकजी कोरे असतील, विशाल नांदसकर असतील, निमिल गोयलजी असतील, हे सर्व तुमच्या सोबत 100% डहाणू पासून ते जिल्ह्यावरून राहणार. कुठे पण आम्ही कमी पडणार नाही, पण तुमचा प्रेम आणि विश्वास कमी होऊ देऊ नका, हीच माझी विनंती आहे. तो बस ये याद रखना, बिना मेहनत के हासिल तख्त और ताज नहीं होते. ढूंढ लेने अंधेरे में ही मंजिल अपनी दोस्तों दोस्ती, क्योंकि जुगनू कभी रोशनी के मोहताज नहीं होते. असाच विश्वास आणि प्रेम ठेवा आणि रामवाडी मित्रमंडळ तुमच्या मनापासून आभारी आहे आणि आम्ही मंचावर उपस्थित आहे, म्हणजे इथे वरती हे सर्व तुमच्या सोबत राहणार. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ganpati bappa, ganpati bappa, ganpati bappa. आणि पोलीस डिपार्टमेंटचाही मनापासून आभार का तुम्ही आम्हाला एवढा आमच्यासाठी त्रास सहन करतात, त्यांच्या मनापासून आणि आम्ही दिलगिरी व्यक्त करतो का आमच्यासाठी तुम्ही त्रास सहन करतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.